दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
शिवसेना शिंदे गटात कार्यरत असलेल्या जिल्हा महिला संघटिका शुभांगी करडे यांनी काही दिवसांपूर्वी राजीनामा दिल्यानंतर आता तालुका महिला संघटिका स्मिता चव्हाण यांनी देखील राजीनामा दिला आहे. पक्षात मानाचे स्थान मिळत नसल्याने सर्वच पदाधिकारी नाराज असून त्यामुळेच राजीनामा सत्र सुरू असल्याचे बोलले जात आहे. काही महिन्यांपूर्वी कसलाही राजकीय वा संघटनात्मक अनुभव नसलेल्या एका महिलेला जिल्हा संघटिका म्हणून थेट पद दिल्याने महिला पदाधिकाऱ्यांमध्ये असंतोषाचे वातावरण तयार झाले होते. याच रागातून जिल्हा महिला आघाडी संघटिका शुभांगी करडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याचे बोलले जात होते. त्यानंतर आता पक्षात अपमानास्पद वागणुकीबद्दल स्मिता चव्हाण यांनी नाराजी व्यक्त करीत पदावरून दूर होण्याचा निर्णय घेतल्याचे बोलले जात आहे. त्यांच्या या भूमिकेमुळे महिला आघाडीमध्ये चिंता व्यक्त केली जात आहे. स्मिता चव्हाण यांनी आपल्या पदाचा राजीनामा थेट आमदार महेंद्र दळवी यांच्याकडे दिला आहे. त्यांनी राजीनामा देताना आपण प्रामाणिकपणे पक्षाचे काम केल्याचे सांगत राजीनामा देत असल्याचे नमूद केले आहे. मात्र पक्षातील पदाधिकारी महिलांना मान देऊ शकत नसलेले आमदार मतदारसंघातील महिलांना काय मान देणार, अशी चर्चा तालुक्यात सुरू आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.